4 जानेवारी संशोधक लुई ब्रेल जन्मदिन आहे लुई ब्रेल यांचा. ब्रेल यांचा जन्म 4 जानेवारी 1809 साली कुपव्रे, फ्रान्स येथे झाला व स्मृती 6 जानेवारी 1852 रोजी पॅरिस, फ्रान्स. लुई ब्रेल हे फ्रेंच शास्त्रज्ञ, लेखक आणि शिक्षक. त्यांचा जन्मदिन जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्यांनी अंध व्यक्तीसाठी बोटाच्या साहाय्याने वाचनाची लिपी विकसित केली, म्हणून 4 जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय ब्रेल दिवस साजरा केला जातो. लुई ब्रेल यांचा जन्म फ्रान्सच्या कुपव्रे नामक एका खेड्यात गरीब आणि कष्टकरी कुटुंबात झाला. त्यांचे वडील सायमन रेने ब्रेल हे एक जिनगर म्हणजेच घोड्याचे खोगीर इत्यादी कातडी माल तयार करणारे कारागीर होते. तर ब्रेल यांची आई मोनिक बॅरन ही एका शेतकऱ्याची मुलगी होती. दोन बहिणी आणि एका भावाच्या पाठीवर जन्मलेला लुईस सगळ्यांचा लाडका होता. लुईच्या वडिलांची स्वतःची कार्यशाळा होती आणि ते दिवसभर आपल्या कार्यशाळेत कार्यमग्न असत. चालायला लागल्यापासून लुई आपल्या वडिलांसह त्यांच्या कार्यशाळेत जात असे आणि वडिलांचे अनुकरण करण्याचा प्रयत्न करीत असे. वडिलांचे छोट्या लुईकडे सतत लक्ष राहत असे आणि ते आपल्या हत्यारापासून त्याला दूर ठेवत असत. लुई 3 वर्षाचा असताना एक दिवस त्याचे वडील कोणाशी तरी बोलत असताना कार्यशाळेबाहेर गेले. तेवढ्यात लुईने वडिलांचे अनुकरण करण्याच्या नादात त्याची एक आरी उचलली आणि अनावधानाने ती त्याच्या एका डोळ्यात घुसली. लुई जागेवरच बेशुद्ध होऊन पडला. त्याच्या डोळ्यावर आधी काही स्थानिक उपचार करण्यात आले आणि नंतर जवळच्या खेड्यातील एका नेत्रतज्ञाने त्याच्यावर उपचार केले. काही वेळाने लुईला आराम पडला, पण त्याच्या डोळ्याला संसर्ग झाला होता. एका डोळ्याला झालेला संसर्ग वाढत दुसऱ्या डोळ्यापर्यंत गेला आणि एका वर्षात लुईचे दोन्ही डोळे पूर्णपणे खराब झाले. लुई दोन्ही डोळ्यांनी आंधळा झाला. लहानपणापासून लुई स्वावलंबी होता. त्याला पालकाकडून नेहमी प्रोत्साहन मिळत असे. स्पर्श आणि वासाच्या साहाय्याने छोटा लुई अनेक वस्तू सहज ओळखत असे आणि स्वतःची कामे स्वतःच करत असे. 1816च्या सुमारास लुईच्या गावच्या ॲबे जॉक पॅल्यू नामक एक पाद्री आले. त्यांच्या मदतीने लुईचे शिक्षण सुरू झाले. सुरुवातीला त्याने लुईचा वासाच्या व स्पर्शाच्या साहाय्याने वस्तू परिचय करून दिला. तसेच संगीत आणि बायबलचे शिक्षण सुरू केले. पुढे सुमारे एक वर्षाने लुईला त्याच्या गावातील सामान्य मुलांच्या शाळेत पाठवण्यात आले. अभ्यासात लुई हुशार होता. केवळ श्रवणाच्या जोरावर त्याने केलेली प्रगती पाहून अनेकांना आश्चर्य वाटले. या शाळेत लुई 2 वर्ष शिकला व त्यामुळे लुईला अनेक विषयात आवड निर्माण झाली. पुढे पाद्री पॅल्यू यांनी अनेक प्रयत्न करून पॅरिस येथील अंध मुलांच्या शाळेत म्हणजेच Institut Royal des Jeunes Aveugles एवग्लेन्स येथे लुईला प्रवेश मिळवून दिला. अंध मुलांसाठीच्या या जगातील पहिल्या शाळेत प्रवेश घेणारा लुईस सगळ्यात लहान वयाचा विद्यार्थी होता. इतिहास, भूगोल, गणित, फ्रेंच, ग्रीक, संगीत असे अनेक विषय लुई या शाळेत सहजपणे शिकला. त्याने अनेक बक्षिसेही मिळवली. 6 वर्षात लुईने शाळेतील अभ्यासक्रम पूर्ण केला आणि तो त्याच शाळेत स्वयंसेवक शिक्षक म्हणून काम करू लागला. धन्यवाद. संजीव वेलणकर, पुणे, 9322401733. संदर्भ इंटरनेट. संकलन मिलिंद पंडित, कल्याण. धन्यवाद.